हो हो. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. माझं नाव आहे भक्ती, स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सर्वात अगोदर जर चॅनलवर जर नवीन असाल किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे सकाळचे भांडे वगैरे घासून घेतलं, लगेच झाडून पण काढून घेतला आणि तेवढ्याच समर्थ आणि समर्थचे पप्पा पण उठून बसले होते. मग मी त्यांच्यासोबत थोडा वेळ खेळला आणि लगेच मी इथे पिलूला औषध पण पाजायला घेतलं, कारण ना पिलूला रात्री थोडीफार ताप आली होती आणि मी इथं पॅरासिटामॉल पण त्याला औषध पाजलं होतं रात्री. आणि रात्री म्हणजे औषध पाजल्यानंतर ती ताप कमी झाली, पण स आणि रात्रभर पण काय पिलू झोपला नव्हता. आणि मी सकाळी उठल्यानंतर बघितलं ना, ती ताप आणि थोडीफार वाढली होती. मग मग सकाळी पण लगेच तापीचं औषध त्याला पाजून घेतला आणि त्याच्यानंतर ना म्हणलं की बारा वाजेपर्यंत ताप वाढली तर आपण लगेच दवाखान्यात जाऊया. मग सकाळी इथे लगेच पिलूला टाळू वगैरे माखून घेतला आणि लगेच मालिश पण करून घेतली. जर ताप कमी जर नाही झाली तर दुसऱ्या दिवशी त्याला आंघोळ पण घालायचं नसतं, त्यामुळं मग लगेच मी ते आंघोळ वगैरे घालून घेतलं. आणि आमच्या साहेबांचं कसं असतं, आम्हाला बेडवरती पण झोपायचं नाही आणि पाळण्यात पण झोपायचं नाही, आम्हाला फक्त मम्मीच्या मांडीवरती झोपायचं असतंय. तर मग इथं पिलूला पण लगेच मी इथं झोपवून घेतलं. आणि सध्या तर थंडी खूप वाढली, त्यामुळं लगेच मी इथं पिल्लू पाळण्यात झोपला होता आणि लगेच मी इथं पाळण्याच्या वरती ना ब्लँकेट टाकून घेतला, कारण मच्छर पण खूप आहेत आणि थंडी पण खूप वाढली आहे. तर लगेच ते पण आतरून घेतलं, आंघोळ वगैरे करून घेतली मी आणि जेवण पण करून घेतलं. आणि ना आता इथं साडेबाराच्या पुढे गेलेला आहे टाईम आणि पिलूची ताप पण काही कमी होत नाही आहे, त्यामुळं लगेच इथं जा जायचं म्हटलं हॉस्पिटलला. मग लगेच मी पण आवरून घेतला आणि लगेच पिलूची फाईल पण लगेच काढून घेतली. आणि लहान लेकरं ना जसं म्हणजे बिमार पडले ना तर सगळे घरचे पण खूप टेन्शनमध्ये असतात बरं का, कारण की ते स्माईल पण करत नाही, खूप शांत शांत राहतात. लगेच मी तर फाईल पण काढून घेतली पिल्लूची आणि लगेच हॉस्पिटलला निघालो. आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आमच्या गावचे जे डॉक्टर आहेत ते दोन दिवस गावामध्ये नाही आहेत म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मग काय करावं म्हणून आम्ही दुसऱ्या गावाला जाऊन दुसऱ्या डॉक्टरांकडे दाखवलं पिलूला. त्यांनी काहीच नाही म्हटलं की थोडंफार औषध दिले त्याला. आणि तर मग लगेच जाता जाताना आम्ही इथं मारुतीचं दर्शन पण करून घ्यावं म्हटलं, कारण एरी टाईम यायचं म्हटलं तरच दर्शन भेटतं. आणि शनिवार किंवा मंगळवारी आलं ना गर्दी जास्त, खूप खूप जर जास्त गर्दी असते, त्यामुळं मग एरी टाईम आलं तरच दर्शन चांगलं भेटतं. लगेच पिलूला त्यांच्या पायावरती टाकलं आणि आम्ही गेल्यानंतर ना आरती वगैरे चालू होती, मस्तपैकी हार वगैरे घातला मारुतीला. आणि त्याच्यानंतर इथं मारुतीची फोटो पण काढू देत नव्हते मी, हळूच असं चुरूचुरू काढत होते.
रामा करता केवळ देशी रे कामा. जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता. विघ्न दूर नाम.
घेता जय देव जय. विशाळ रूप त्यावर चंदनाचे ओटे दृष्टी शोभा.
मग आरती केल्यानंतर ना इथं आमच्या आईंनी बोललेलं होतं काहीतरी नवस, कारण हे मारुती सत्याचं आहे आणि पावतं असं म्हणतात. तर पिलूच्या वजनाची इथं आम्ही साखर वाटलो आणि लगेच इथं पाया वगैरे पडून ना पिलूला पण महादेवाच्या पण चरणी टाकलं. त्याच्यानंतर हे मंदिर तुम्हाला मी दाखवते, इतकं मस्त आहे, म्हणजे लांबून बघितलं ना खूप छान वाटतं या मंदिराकडे बघितल्यानंतर. मग मग ना लगेच इथं मी घरी येण्यासाठी निघालो, कारण खूप उशीर होत होता. आणि त्याच्यानंतर ना मी असे येड्यागत डोकं खाजवत होते आणि कारण माझे खूप भांडे होते पडलेले, पटकन इथं दुपारचे भांडे वगैरे घासून घेतले मी, कारण जोवर पिल्लू झोपलाय तवरच कामं करते, कारण पिल्लू उठलं की काय करू देत नाही. आणि सध्या तर त्याला ताप आली आहे, त्यामुळे तर तो काय कुणापाशी जात पण नाही आणि जास्त गप शांत पण बसत नाही, सारखं तो रडतोय. आता हा पहिलं असं होतं काही किचन आणि त्याच्यानंतर ना मी इथं केलं आहे असं. तर आता हे किचनचा लुक तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि मी किचनमध्ये ना काही चेंजेस करणार आहे, ते आत्ताच नाही पण तुम्हाला नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन जेव्हा करेल तेव्हा. त्याच्यानंतर ना इथं लगेच दुपारचं झाडून वगैरे काढून घेतलं. आता सहसा तर मी हॉलमध्ये काय जास्त व्हिडिओ काढतच नाही, आणि कारण ना म्हणजे माझे सासरे म्हणजे माझे पप्पा इथं बसतात, कारण त्यांच्यासमोर व्हिडिओ काढायचा मला तर मला खूप लाज वाटते, त्यामुळे मी त्यांच्यासमोर काढतच नाही. संध्याकाळी लगेच इथं पिल्लूचं औषध वगैरे मी पाजून घेतलं आणि तो काय औषध प्यायला असं करतोय, नखरे करतोय आणि असं जे फुरकारी मारतात ना तसं करतोय आणि सगळं तोंडावरती भरून घेतोय. पिल्लूसोबत असं मस्ती केलं आणि त्याच्यानंतर पिल्लूला ना रात्री झोपत नाही म्हणून मी एक रुटीन ठरवलं आहे पिल्लूचं. मी एक आठवडा झाला पिल्लूला पोटाची मा मालिश करून घेते, तळपायाची मालिश करून, आणि संध्याकाळी टाळू तर मागतात आणि टाळू मागून ना मस्तपैकी असं झोपवते त्याला. आणि असं मालिश केलं ना लहान लेकरं झोपतात आणि पिल्लू झोपत नाही स तर त्यामुळं ना मी तो गुगलवरती बघितलं की झोपण्यासाठी काय करावं, तर तिथं मला असे ऑप्शन दिसले, त्यामुळं करून तर बघावं म्हटलं. आणि हे खरंच वर्क करतं आहे, कारण ज्या दिवशी मी मालिश केलं होतं त्या दिवशी पिलू ना चांगले तीन घंटेच्या वरी झालं होतं त्याला झोपून, तीन घंटे छान म्हणजे छान झोपला होता तो. आणि त्यामुळे मी तर रोज करते. आणि तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.